उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनता दरबाराला नागरिकांची मोठी गर्दी. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. आज सकाळपासून बारामतीमधील विविध विकास कामांची पाहणी त्यांनी केली आहे. बारामतीमधील अजित पवार यांचे सहयोग या निवासस्थानी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं आहे. या जनता दरबाराला बारामती तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली पाहावयास मिळते.
गड किल्ल्याच्या करता निधीची पण तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर DPCला पण आम्ही हेड खोललेला आहे, त्याच्यातनं पण पैसे तिथं खर्च करता येतात. स्वतः विकास खारगे सांस्कृतिक खात्याच्या सचिवांना आम्ही तिकडं पाठवलेलं होतं. ते मुख्यमंत्र्यांचे पण सचिव आणि सांस्कृतिक विभागाचे पण प्रधान सचिव आहेत. त्यांचा रात्रीच काल मला उशिरा फोन आला की दादा, आपलं काम आज झालेलं आहे. ते महाराष्ट्राच्या शिवप्रेमींच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची, अभिमानाची अशा प्रकारची घटना घडलेली आहे. त्याबद्दल जो प्रयत्न सगळ्यांनी मिळून केला त्याचं खरोखरीच आम्हाला समाधान आहे की आपण जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला आता यश आलं आहे. आणि ह्याच्यातून पुढं पिढ्यानपिढ्या, जसं महाराज जाऊन 1630ला त्यांचा जन्म झालेला होता, आता आपण 2025मध्ये आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीला जवळपास 400 वर्ष होऊन गेलेली आहेत, 395 वर्ष होऊन गेलेली आहेत. तर 395 वर्ष होऊन गेलेली असताना ज्या पद्धतीनं पुढच्याही पिढ्यानपिढ्या ते सगळं टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे, त्याच्याकरता त्याच्यात समावेश होणं अत्यंत गरजेचं होतं. ते काम झालेलं आहे. आता त्यांच्या ज्या काही गाईडलाईन असतात त्या पद्धतीने पुढचे
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडले.
दादा, रोहित पवारांवरती दादा.